अरे, वेडा होशील तिच्या प्रेमात.
माझी मिनी आहेत तशी. तिला कोणी बी बघितलं ना, तिच्या प्रेमातच पडेल.
संग्राम, वाट सोड माझी.
अग, मी तुला योग्य ती वाट दावतो.
हे काय करायला निघालीस तू? अगं, तू विष प्यायला निघालीस.
ए, कोण आहे ते?
तुझ्या आईला, या साल्याला एवढा तुडं पण आहे तर कसं काय आला?
वय, बरोबर बोललीस तू. मला काय कळणार, कारण म्या कधी कोणावर प्रेमच नाही केलं.